ए आजी आओ। आजी बोला काय म्हणते तुम्ही शिर्डीला जा तिथून मला फोन करा बाकी तुमचं जाण्याचं यायचं पैसे तुम्हाला तिथं खर्चायला पैसे सगळं देतो बरोबर काय घोर नाही काय घोरणार हा तिकीट काढून देतो आणि दे। ते डोळ्याचं तिथं गेल्याच्या नंतर मला फोन करा मी डॉक्टरला बोलतो काय नाही हा जा माय जा जा नाव सांगा नाव ना। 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 श... शेवंता बाई आहे आणि नाव इंगोली आहे रायनार शिवाजी पुसत पुसत बर बर करून देतो माय करून देतो जा काळजी करू नका हो आमचं गाव पुसत शिवाजी वाढ आहे ठीक आहे माई ठीक आहे ठीक आहे आर आर पाटला फोन द्या रायनार पुसत त्याला जाणे तर तिकीट दे बेटा हो दादा पैसे दे काही त्याला खर्च आले आणि तिथे गेल्याच्या नंतर त्याचा नंबर घ्या आपल्याकडे बोलू एकदम गरीब परिस्थिती आहे दादा एस समाजाचे हे आणि तीन चार दिवसापासून कळम स्टँडला बसलेले बर बर करतो माहिती काळजी करू नको अरे अरे म्हणजे डोळ्यात दिसत नाही हो वाटते काही ठीक आहे ठीक आहे पाठवून दे त्याला करून देऊ हो दादा हो